नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया, सॅलरी अकाउंटमध्ये महागाई भत्ता वाढीसह जमा होणार जास्त रक्कम, दिवाळीपूर्वी गुड न्यूज मिळण्याची दाट शक्यता. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना एट पे कमिशनच्या शिफारशीची प्रतीक्षा अजून थोडी वाढणार आहे. मात्र याच दरम्यान दिवाळीपूर्वी मिळू शकणाऱ्या गुड न्यूजने कर्मचाऱ्यांच्या उत्साहात भर पडली आहे. दिवाळीपूर्वी डीए वाढीची शक्यता. मीडिया रिपोर्ट्सनुसार येत्या दिवाळीपूर्वी डीए वाढवण्याचा मोठा निर्णय होऊ शकतो. सध्या केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना 55% डीए मिळतो. नवीन दर लागू झाल्यास देशभरातील जवळपास 1.2 कोटी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना थेट फायदा होईल. दसरा दिवाळीसारख्या मोठ्या सणांच्या खर्चासाठी ही अतिरिक्त रक्कम उपयोगी ठरणार आहे. यावेळी किती वाढू शकतो डीए? तज्ज्ञांच्या मते वाढत्या महागाईचा विचार करता यावेळेस डीए मध्ये 3% वाढ अपेक्षित आहे. साधारणपणे दरवर्षी जानेवारी आणि जुलैमध्ये डीए वाढवला जातो. जुलै 2025 साठी 3 ते 4% वाढ होऊ शकते, असा अंदाज वर्तवला जात आहे. मात्र या वाढीचा पगारावर परिणाम फेब्रुवारी, मार्च किंवा सप्टेंबर, ऑक्टोबरमध्येच दिसून येतो. जानेवारी आणि जुलैचा एरियर मिळाल्यामुळे कर्मचाऱ्यांच्या खात्यात एकत्रितपणे चांगली रक्कम जमा होते, ज्यामुळे वाढत्या महागाईशी सामना करणे सोपे जाते. एट पे कमिशन कधी लागू होणार? अहवालानुसार एट पे कमिशन 2027 ऐवजी 2026च्या सुरुवातीला लागू होऊ शकतो. या संदर्भात गेल्या महिन्यात गव्हर्नमेंट एम्प्लॉईज नॅशनल कॉन्फेडरेशनच्या प्रतिनिधींनी केंद्रीय मंत्री जितेंद्र सिंह यांची भेट घेतली होती. त्यांनी राज्य सरकारांसोबत या विषयावर सक्रिय चर्चा सुरू असल्याचे सांगितले आहे. त्यामुळे आयोग आणि त्यांच्या पॅनल संदर्भातील अधिकृत घोषणा लवकरच होण्याची शक्यता आहे. पगार किती वाढेल? डीए वाढल्यानंतर कर्मचाऱ्यांच्या मासिक पगारात थेट वाढ होईल. उदाहरणार्थ, जर एखाद्या कर्मचाऱ्याचा बेसिक पगार 50,000 रुपये असेल, तर 3% डीए वाढीनंतर त्याला दर महिन्याला अंदाजे 3,000 रुपयांची अतिरिक्त रक्कम मिळू शकते. डीएची गणना CPI-IW, Consumer Price Index for Industrial Workers या फॉर्म्युल्यावर होते आणि श्रम ब्युरोकडून दर महिन्याला याबाबत आकडेवारी जाहीर केली जाते. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.